चल, मोबाईल देते, खाली ये आता. चल, चपला घालून. चल, धर ना. जय जय शिवराय, जय शंभूराय, जय हिंदू राष्ट्र. कशा आहेत ताई? आरती ताई, <laughs> काय नाही, जरा कामात होतो. कशा आहे तुम्ही सांगा. आरती ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी. आम्हाला तर विसरून गेला फार तुम्ही. नाही हो आरती ताई. ताई लाईक डन, ओके. नाही हो, विसरून नाही गेले आरती ताई, नाही विसरून गेले. थोडंसं नाही का हे होतं, त्यामुळे 2-3 महिने लाईव्हच घेतली नाही आरती ताई मी. कालपासून सुरुवात केली लाईव्ह घ्यायला. कशा आहे तुम्ही अगोदर सांगा, तब्येत वगैरे कशी आहे? 3 महिन्यापासून गाठ नाही, आज 3 महिन्यातून गाठ झाली पहिल्यांदाच. मी पण बरी आहे तुमच्या आशीर्वादाने, सर्व काही व्यवस्थित आहे. बघा बकरांकडेच आहे, बघा मेंढरा असे रानात येत आपले. जेवण केलं का? उपवास सोडला? पाऊस पाणी काय म्हणतोय? लई दिवसातून भेट झाली, छान वाटलं. पहिल्यांदाच तुम्ही आलात लाईव्हमध्ये. ताई, तुमच्या आशीर्वादाने आम्ही सुद्धा मस्त आहे. अशीच मस्त राहा, आनंदी राहा ताई. जे ह्या मनुष्य देह पुन्हा पुन्हा नाही, बरोबर आहे की नाही आरती ताई? एकदाच यायचं आणि एकदाच जायचं, आनंदीच राहिलं पाहिजे ना. पुन्हा आजचा दिवस गेलेला पुन्हा आपल्या आयुष्यात नाही आहे आरती ताई. प्रत्येक क्षण हा मस्तच जगलं पाहिजे माणसाने. चढ उतार तर चालूच असते जीवनात. ताई, पाऊस खूप आहे आमच्याकडे. आमच्याकडे पण झाला बरं का ताई, पण आत्ता नाही. आता उगाच रिमझिम रिमझिम चालू आहे, काहीतरी लय नाही. चांगलंच जगलं पाहिजे. दादा बरे आहेत का? दादा बरे आहेत ना? पुन्हा केली चालू, काल घेतली, आत्ता पण घेते 10-15 मिनटं. <clears throat> काय होतंय, 3 महिने व्हिडिओ पण नाही, लाईव्ह पण नाही, चॅनल पण आपला हे झालाय. हड ताई, बरोबर आहे.
फड. बोला सीसीवरची मंडळी, कमेंट करा, लाईक करा. मेंढपाळ धनगर या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आरती ताई, 2-3 मिनटं थांबून राहता ताई, तुमचा दादा बरा आहे. ओके ओके, तेच म्हटलं, सांगितलं म्हणून विचारलं म्हणून सांगा हो ताई. तुम्हाला वाटलं नाही का वहिनी का बरं लाईव्ह घेत नसतील काय असं? कोणाच्या लाईव्हला पण नाही मी 3 महिने झाले आणि मी पण नाही घेतली. कालपासून चालू केली, काल घेतली थोडा वेळ. आता मी एक 10 मिनटंच घेते लाईव्ह फक्त. चिरू दादा हाय. म्हणून नाही दिला का? नाही दिला रे आता, थोडासा प्रॉब्लेमच झाला होता 2-3 महिने. आता चालले, आता देऊ एवढं. पण आता काय माहिती, आता वॉच टाईम पुन्हा चेक करावं लागेल. चिरू दादा, कसं आहेस तू? बरं आहे ना? काय झाले आहे? लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटापट आमच्या लाडक्या ताईला. धन्यवाद. काय नाही रे दादा. काय झाले आहे? काय नाही, असंच. निवी ताईला विचार. तर मी लाईव्हवर नाही सांगू शकत तुला. बोला पटपट, लाईक कमेंट्स करा. मोंटी बाळा, चल खाली ये, चप्पल घालून ये. ताई, मला तर लई तुमची आठवण येत होती. प्रत्येक लाईव्हवर मी विचारायची. मला पण याची 3 महिने झाले कोणाच्या लाईव्हला गेले नाही आणि मी पण लाईव्ह घेतली नाही. ती बोलली का तुझ्यासोबत कॉलवर? नाही, कॉलवर नाही, काल लाईव्हला आलत्या त्या. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी आमच्या लाडक्या नंदबाईला. धन्यवाद ताई. मग कॉलवरती नाही, काल मी 10 मिनटं लाईव्ह घेतली होती ना, तर पहिल्यांदाच आज आरती ताई आल्या आणि काल निवी ताई आलत्या. त्या पण विचारायला लागल्या, काय झालं वहिनी, ते ताई काय झालं, काय झालं, किती दिवस झाले लाईव्ह नाही घेतली. म्हटलं अगं ताई, अशीच नाही घेतली. तेव्हा मग आरती ताई, काय केलं होतं एकादशी सोडायला, उपवास सोडायला काय केलं होतं आज जेवण?
तुमच्या दादाचा नंबर आहे ना तुमच्याकडे? फोन करायचा होता. तुमचा नंबर नाही माझ्याकडे, मी फोन केला असता. यांचा आहे का आरती ताई नंबर माझ्याकडं? दादांचा नंबर? हा, गौरीच्या पप्पाकडं असेल मग. हां हां, बरोबर आहे, गौरीच्या पप्पांकडं आहे मग. मी बघ ना ताई, संध्याकाळी करीन फोन आरती ताई. दादा जर असले तुमच्या जवळ तर बोलणं होईल मग आपलं. करीन मी तुम्हाला मोबाईलवर फोन कॉलवरतीच बोलू आपण मग. बोला ना, आत्ता बोला थोडा वेळ. असेल दादाचा नंबर असेल यांच्या मोबाईलमध्ये. अरे बापरे बापरे बापरे, टकरी नाक खेळू ताई काळजी एकदाच. ताई कालची एकादस, आजचा सोमवार, त्यामुळे सोडली नाही. हा ना, माझ्या वहिनीला पण कालची एकादस, आजचा सोमवार, तिने पण सोडला नाही. तिला मी म्हटलं सोड एकादस. वहिनी बोलली सोमवार जर मोडला ना तर पुन्हा घडत नाही. आज पुन्हा फराळाचं केलं आणि आम्ही बाकीच्या फॅमिलीला म्हणजे पोर आमचे वहिनीच्या तिथं गेले होते ना मी. मग आम्ही डाळ भात चपाती आणि मेथीची भाजी केली होती. बाकीच्यांना, वहिनीला उपवासच होता आज. आणि आता उद्या पण पुन्हा मंगळवारी संध्याकाळी सोडणार आहे. उद्या परत आखाड्यातले मंगळवारी. गुलाबदादा हॅलो, रामकृष्ण हरी. जय बाळूमामा. पटपट लाईक करा. एक 10 मिनिटातच लाईव्ह बंद करते, 1:30 वाजलेत. <clears throat> अशीच थोडी थोडी आता घेत जाणार, थोडा थोडा वेळ, आणि मग आपली पुन्हा कंटिन्यू चांगली लाईव्ह चालू होईल. <clears throat> व्हिडिओ पण टाकते आता एक एक आरती ताई. दोन कालपासनं टाकायला लागले व्हिडिओ पण बघत जा आणि कमेंट पण करा. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी आमच्या लाडक्या ननंदबाईला. खिचडी खाल्ली का आरती ताई? उद्या पण पुन्हा मंगळवारी तुम्हाला आहे की नाही? पण आम्हाला आता हे आखाडा महिन्यातले मंगळवार सगळ्या बायका धरतात तिकडं ताई. देवीला जायचं मंगळवारी, नैवेद्य करायचा. पण मी सोमवार नाही धरत, कारण मला दिवसभर मेंढरा पाठीमागं फिरायला लागतंय आणि खिचडी तर आवडत नाही. आपला नाविलाज असतं, त्यामुळं एकादशी करावं करते. मंगळवार, महाशिवरात्री, वडसावित्री पौर्णिमा असे मी जे आपले मेन मेन उपवास आहे तेच पकडते, जास्त नाही पकडत मी. कारण आपली तब्येत पण नाही साथ देत, आपल्या खिचडी जमत नाही. आणि दिवसभर काम करायचं असते आरतीताई, यांच्या मागं फिरायचं असतंय. एका जाग्यावर काही आपल्याला जमत नाही बसून.
संध्याकाळची लाईव्ह घेत जावा. हो, नक्की आता घेत जाईल ना इथून पुढं. माहेरी जात होते ना बकरं घेऊन बऱ्याच दिवस दिवस. तिथं रेंज प्रॉब्लेम आहे तिथं भावाच्या घरी. पण तिथं लाईव्ह घ्यायला जमत नाही. पण संध्याकाळची लाईव्ह आपल्याला सगळ्या लाईव्ह फॅमिलीला माहिती आहे ना, आमची लाईव्ह संध्याकाळची असती. सर्वजण येतात. आता लई दिवस नाही, प्रत्येकाला प्रश्न पडला असं काय झाले, 3 महिने झाले तशी लाईव्ह नाही होत ताई. अरे वा भारत दादा नमस्कार, रामकृष्ण हरी. कसे आहे तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं. ताई बरेच दिवस झाले लाईव्ह घेतली नाही. मला सुद्धा खिचडी नाही आवडत. नाही, मला पण नाही आवडत खिचडी. नाही घेतली दादा, नाही घेतली बरेच दिवस, 3 महिने झाले लाईव्ह नाही घेतली. काल घेतली थोडा वेळ, आज घेतली. आता इथून पुढं कंटिन्यू लाईव्ह चालू होईल आपली दादा. कसे आहे तुम्ही? ताई मोनू काय झालं का? नाही दादा, मोनूलाच द्यायचंच चॅनेल थोडंसं नाही का. <coughs> हे झालं थोडंसं, मग त्यामुळं नाही दिला चॅनेल मोनूला. आता चाललंय द्यायचं आहे मोनूला चॅनेल. आता थोडंसं व्यवस्थित झाले सगळं. ताई आम्ही बरे आहेत. जेवण झालं का? नमस्कार वहिनी साहेब. नमस्कार अर्चुताई. रामकृष्ण हरी. कशी रानात बसली मी. लाईक केले बरं, ओके. काय झालं ताई? काय नाही दादा, अशीच जरा कामात होते. आता रेग्युलर लाईव्हला येत जात हळूहळू, तुम्हाला पण सर्व माहीत होईल. हो, जेवण झालं ताई, तुमचं झालं का? हा दादा, मी पण जेवले. उपवास सोडला एकादशी. डाळ भात चपाती आणि मेथीची भाजी बनवली होती. अर्चुताई खूपच छान छान व्हिडिओ बनवताय हो. मला तर लय आवडते अर्चुताईची व्हिडिओ बघायला. माझं 3 महिन्यापासून पूर्ण डोकं हँग होऊन गेलं अर्चुताई. त्यामुळं नाही का आता आपलं थोडं थोडंसं थोडं थोडंसं नाही का. वहिनी साहेब दुसऱ्या ननंदबाई सख्या होत्या का? हो, सख्या होत्या ना. मनीषाताई 1 नंबर आणि त्या 2 नंबर आणि छोट्या अजून आहे. माझं माहेर तिथं, मी ज्या ज्या गावची आहे ना, मी संगमनेर तालुक्यातलीच आहे मी पण. संगमनेरच्या पूर्वेला माझं माहेर आहे, तिथल्याच होत्या. तिथं छोट्या ननंदबाई आहे, मनीषाताई मुंबईला आहे. आणि ह्या होत्या ना, ह्या मधल्या ननंदबाई सख्या ननंदबाई माझ्या. हो अर्चुताई, मनीषाताईंच्या पाठीमागच्या 1 नंबर मनीषाताई, 2 नंबर ह्या ताई आमच्या, आणि 3 नंबर तुमचे भाऊ, आणि 4 नंबर ह्या छोट्या ननंदबाई.
तीन बहिणी आणि काय झाले होते त्यांना? ॲक्सिडेंट झाला भाऊ अर्चुताई, ॲक्सिडेंट झाला. सख्या होत्या ना अर्चुताई. एवढं दुःख नाही हो बाबा कोणावर हो. एवढा दुःखाचा डोंगर कोसळला अर्चुताई. अवघड आहे. मी लहानपणापासून तर आत्तापर्यंत एवढं दुःख कधीच बघितलेलं नाही अर्चुताई. एवढं जवळून आत्ता हे दुःख झाले आम्हाला न विसरणार. त्यामुळं 3 महिने ना साधं मोबाईलसुद्धा उघडायची इच्छा होत नव्हती हो. असाच बघा तुम्ही सुद्धा तुमच्या व्हिडिओवरून तुम्हाला कळालं असेल वहिनीची कमेंट का नाही. आत्ता मी कालपासून थोडी थोडी लाईव्ह घ्यायला लागली, कारण प्रॉब्लेम व्हायला लागला आता थोडासा नाही का, एखादा व्हिडिओ टाकावाच लागतोय काही का होईना. शिवभाऊ म्हटले नाही व्हिडिओ टाकला तर एखादा फोटो टाकू शकता वहिनी, काही टाकू शकता, कारण एवढी मेहनत केली आपली, तर आपलं आता हळूहळू हळूहळू चालू करायचं. आणि थोडंसं नाही का बोलल्यावर पण फ्रेश वाटते थोडं. कसले संकट कोसळले, देव एवढा निष्ठुर झाला काय माहीत नाही बाबा. अर्चुताई तुम्हाला नाही म्हटलं का, जे चांगलं असतं ना त्याच्याच बाबतीत असं घडतं हे मात्र नक्की. चांगल्या चांगल्या लोकांना खूप संकटांना तोंड द्यावं लागते अर्चुताई. आली देवाच्या मनात येते, कोणाची चाले ना असं आहे, तर चालून द्यायचं आता. आलेल्या संकटावर मात करायची अर्चुताई. आपण याच्यावरती 2 तास बोललोय दोघी जणी, पण चांगल्याच्या वाट्याला लई संकट असतात. आमच्या मनीषाताई एक नंबर बरं का. आणि ह्या ताई पण, त्यांनी कधी मला असं भाव जायचं ना तर लावलंच नाही अर्चुताई. वहिनी साहेब नमस्कार. हो माय नमस्कार कल्पनाताई, कसे आहे वहिनी? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहेत? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. मुलाला काय झाले लाईव्हवर सांगता येणार नाही का? नाही लाईव्हवर ना ते अमेरिकेला होते ना ताई, दादा अमेरिकेला होते, अमेरिकेला. तुम्हाला नाही सांगायची का मी कायमच मोठ्यापणाने माझा बाचा म्हणजे आमच्या आकाश दादा अमेरिकेला आहे, अमेरिकेला आहे, तिकडंच होते, अमेरिकेलाच होते दादा. आम्हाला रोज म्हणजे फोन करायचे मुंबईला, व्हिडिओ कॉल करायचे. मग नंतर एक दिवस असाच फोन आला का दादानी फोनच उचलला नाही. मग नंतर आम्ही म्हटलं नाही का असतील, झालं असं काही किंवा रेंज नसेल, काही प्रॉब्लेम झाला असेल. तर नंतर आम्हाला अचानकच फोन आला. तर म्हटले आम्हाला वाटलं असतील बरं का, काही झालं असं ना, आता माणसाच्या मनात नाही का आपल्याला असं कधी आपण आपल्या जवळच्या माणसाविषयी असं नाही का विचार नाही करू शकत. मनीषाताई ते पण आणि आम्ही पण. नंतर तर मग डायरेक्ट पोलिसांनी फोन केला तिकडून वाटते काहीतरी, आणि आम्हाला डायरेक्ट एक्सपायर झालेलंच सांगितलं आकाशदादा.
असं झालं ताई. आता मी बोलत पण नाही, कारण मनीषा ताई पण असते सिसेला, त्यांना पण नको वाईट वाटायला. तुम्ही लय वेळा विचारला अर्चुताई, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. हो, अमेरिकेत होता, आत्महत्या का? नाही हो मनीषा ताईवर तर आभाळ कोसळले. हो ना. नाही, ते असं नाही करू शकत अर्चुताई. त्यांना पेमेंट चालू झालं होतं. त्यांच्याकडं काय म्हणतात ते लॅपटॉप होतं किती 1 लाख रुपयाचं, मोबाईल, एवढे त्यांना पैसा भरपूर मिळायचा. आणि आपल्या आईबापांनी कसं केलंय, आपल्याला लहानपणापासून कसं वाढवले, कसे शिक्षण केलंय याची पूर्ण जाणीव होती त्यांना. खूप संस्कारी मुलं आहेत ती. म्हणजे मनीषाताईची लहानपणापासून त्यांना पूर्ण म्हणजे नाही का सगळं माहीत होतं आपल्या आईवडिलांनी कसं केलंय, आपल्याला शिक्षणासाठी कसं काय केलंय, आपल्याला इथपर्यंत पाठवले. आणि ज्या मुलाला काहीतरी ते अपेक्षाच घेऊन गेलेले आहेत ना इकडून, तर त्यांना असं काहीतरी तिकडून बनवून म्हणजे गावाला यायचं होतं ना, जो मुलगा असं करूच शकत नाही ताई. काहीतरी घडलंय त्यांच्यासोबत, ते असे स्वतः नाही करू शकत ताई. एवढा पैसा असून त्यांना इकडून येऊन इकडे येऊन सगळे आईबापांची स्वप्न पूर्ण करायची होती. लहान भाऊ आहे पाठीमागं एक, अनिकेत दादा, ते मुलं अशी करूच शकत नाही ताई. काहीतरी घडलंय त्यांच्या बाबतीत. पण आता आपल्या पण पाठीला डोळे नाही, आपल्याला काही माहीत नाही, आपण काही बोलू पण शकत नाही ना. काय घडलंय ते काही माहीत नाही. आणि इतका हुशार मुलगा, जो मुलगा आपला काहीतरी जिद्द घेऊन जाते, ते कधी असं काही करूच शकत नाही. माझं तरी असं मत आहे. मनीषा ताईला किती मुले? दोन आहेत ना. निशाताई, अरे परमेश्वरा. नमस्कार ताई. नमस्कार निशाताई, रामकृष्ण हरी. दोन आहेत, अजून एक आहेत अनिकेत दादा, अजून एक आहे. पूर्ण लाईव्ह फॅमिली हळहळ करते ताई, पूर्ण लाईव्ह फॅमिली. काय सांगू तुम्हाला आता कसं कसं केलंय त्यांचे स्वप्न पूर्ण. अहो, आपण विसरू शकत नाही तर आईबाप काय विसरू शकणार आहे हो. 25 वर्षाचे असे धडधाकट तुमच्या भावासारखे उंच, गोरेपान, असं राजासारखे जगायचे नसते. एवढे हुशार आणि इतके टॅलेंट बुद्धी त्यांची. डिसेंबरमध्ये आले असते, 3 वर्ष पूर्ण झालते त्यांना तिकडे जाऊन. आता आपल्याकडे येणार होते ते आणि मग आपलं घर बसल्यास त्यांना जॉब मिळणार होता. त्यांची डिग्री इथंच मुंबईला झाली, पण ते काय दुसरी डिग्री एक ती घ्यायला गेले ते, ती पण पूर्ण झाली. ती कॉलेजचं पण काहीच नाही का फेल will काहीच नाही झालेली ती. मुली आहेत का? नाही ना. काय झालं ग? अरे देवा, खूप अवघड झाले. त्या आईने काय करावं? हो ना अर्चुताई, मला काहीच कळत नाही. मुली आहेत का? मुली नाही अर्चुताई. अनिकेत दादा अमेरिकेला होते ते, सॉरी, आकाश दादा अमेरिकेला आणि अनिकेत दादा इथं गावाला आहे. निशाताई, आत्ताच मी अर्चुताई सोबत बोलले. आता आपली इथून पुढं रेग्युलर लाईव्ह चालू होईल, तुम्हाला पण थोडी थोडं समजेल. जाऊ दे आता, सारखं सारखं तो विषय म्हटलं का मला पण असं म्हणजे जास्त बोलावं नाही वाटत त्या गोष्टीवर, नाही का. आणि ताई पण असतात लाईव्हला कधी कधी सीसीवरती बसलेल्या असतात, त्यांना पण नको आठवण काढून द्यायला त्या गोष्टीची. हॅड आत्तापर्यंतच कसं कसं आम्ही सावरलोय, <clears throat> मनातलं जात नाही कधी.
देवा देवा, एवढी ही परीक्षा नाही घ्यावा एखाद्याची. हा ना. आणि एकच नंबर तुमच्यासारखा स्वभाव आहे आत्तापर्यंत मला वाटत नाही कोणाला त्यांनी दुखावलं असन. एवढ्या लोकांचे टाईम घेतले त्यांनी आणि देवावर असा टाईम आला. मी तुम्हाला काही म्हणत असते, आपण जेवढं चांगलं वागू ना तेवढी देव आपली परीक्षा घेत असतो, हे मात्र नक्की हा. तुमच्यात आणि त्यांच्यात काहीच नाही, दिसायला बी सेम आणि स्वभाव पण तसाच. काय करावे ते आहे नाही बरोबरीचे. हो, 25 वर्षाचे असतील दादा, 25. आणि दिसायला इतके स्मार्ट ना, काय सांगू तुम्हाला, लईच भारी दिसायला. असा चष्मा बिष्मा, असे उंच, कपडे कधी हलके घातले नाही ताई. 5-5, 6-6 हजाराचं शर्ट होतं आत्ता. बुटाचे तर बुटाचे जोड 10-12 जोड होते तिकडं. लई सांगायचे, लई बोलायचे, लई मस्त, लई अपेक्षा होत्या सगळ्या नातेवाईकांना. लई म्हणजे लई का नाही का एक लई असं मग आपण कसं म्हणतो, लई अभिमान. मी पण सगळ्यांना सांगायचे, आपल्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना माहीत होतं का वहिनीचा भाचा अमेरिकेला आहे म्हणून, सर्वांना माहीत होतं. हो, बरोबर आहे वहिनी साहेब. हाय हाय ताई. आई एवढी सुंदर म्हणल्यावर मुलगा छानच असेल. ताई विचारलं मी खूप वाईट झाली हो. हा ना निमी ताई, बघ तू विचारलं काल, मी तुला नाही सांगितलं ग, कारण मनीषा ताई पण असतात सीसीवरती बसलेल्या ना, नाही होत त्यांना वाटतं, पण नाही का प्रत्येक आता आपण पण एक आई आहे, त्याच्यामुळे आपल्याला पण माहिती आहे आईच्या भावना कधीच कोणी समजू शकत नाही कशा असतात त्या. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी साई दादा. खूप वाईट झाले, काय करते आता. वाईट म्हणजे वाईट म्हणजे इतकं वाईट आहे का, तसं नाही, इतकं वाईट झाले आता काय करायचं. एवढं पण नाही त्यांनी तसं करायला पाहिजे होते ताई. उपवास सोडला का? हो. मला रिप्लाय का देत नाही क निशाताई म्हणत आहेत. अर्चुताई, अर्चुताई तुम्हीच कमेंट टाका ना एक आपल्या निशाताईला अजून माहीत नाही मला वाटतंय. आणि आपण आता इथून पुढं आपली सर्व लाईव्ह फॅमिली ह्या विषयावर जरा आपण कमीच बोलत जाऊ. आपण आता मनीषाताईंना आधार द्यायचा आहे की नाही, त्यांचं दुःख पुन्हा त्यांना असं मागचं नाही काढायचं आपण काही. मी पण याच्या नाही का आपण त्यांना चांगलं चांगलं बोलून फ्रेश करण्याचा आणि आधार देण्याचं काम करू आपली सर्व लाईव्ह फॅमिली. वहिनी साहेब त्या दिवशी तुम्ही सांगितल्यावर मला किती वेळ काहीच सुचत नव्हते एवढं पण ना. हां तेच ना, काय झालं तसं तुम्हाला वाटलं असं काय झालं तेच ना. ताई मनीषा ताई कशी आहे आता? बरे नाही आमचा दोघींचा फोन झाला, पण मी एक 10 मिनिटात आता लाईव्ह बंद केली का मग करते ताईला फोन. गावालाच आहे. हो हो, सगळे लक्षात आले नेमके काय झाले असेल. काय झाले वहिनी? काय नाही साई दादा. जेवण केलं का? तू कुठे? अभ्यास कसं काय चाललाय? सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यांची काळजी घ्या. <clears throat> जीवन पुन्हा पुन्हा नाही आहे.
ताई, मी आशिष दादाकडून नंबर घेते तुमचा, मला ॲड्रेस द्या मनीषा ताईचा, मी जाऊन येते ताई. मला नाही एवढा परफेक्ट ॲड्रेस देता येणार. मग तुम्ही ना संध्याकाळी फोन केला ना तर मग मला संध्याकाळी फोन करा, मग तुमच्या भावाला द्यायला, दाजींला द्यायला लावी मी निविताई ॲड्रेस, तिथं जवळ असल्या. तुम्ही कुठं आहे निविताई राहायला? मी आलती ना मुंबईला मनीषा ताईकडं, शे पण आली होती. आम्ही जवळजवळ ना 5-6 वेळा 5-6 गाड्या करून गेलेलो, ताईला भेटू भेटू आलो मुंबईला जाऊन. तुम्ही कुठं राहते निविताई? मुंबईला आहे, नाही का घोडबंदर रोडला, तिथं घोडबंदर रोडला राहतात ताई. पण तुम्हाला परफेक्ट तुमच्या दाजीच देते ॲड्रेस नाही का. तुम्ही कुठे आहे निविताई? अशा घटना परदेशात खूप घडतात, आपल्या इकडील लोकांचा घात झालाय. हां, हे बघा, आलं का तुमच्या लक्षात? म्हणजे आपल्या दादाच्याच बाबतीत नाही आहे, असे बरेच लोक, बऱ्याच लोकांना माहिती झाले ना, स्टेटस ठेवलेला आम्ही, तर बरेच लोकांचा असा अनुभव आहे का ते म्हणतात असं असं, म्हणजे बऱ्याच ठिकाण बऱ्याच मुलांचं झालं आहे आपल्या इकडच्या बरं का हे असं. अर्चुताई, आलंय तुमच्या लक्षात, बरोबर आहे हे, अगदी बरोबर आहे. हा, एवढा एवढा हुशार मुलगा, बाप रे बाप, लयच हुशार. हो, संध्याकाळी करते मी. काय ताई, तुम्ही आले तरी मला सांगितलं नाही. मला जवळ आहे घोडबंदर. हां, घोडबंदरच रोडला आहे आम्ही आलेलो ताई. आता कोणवर होता, सोमवार होता वाटते बरं का, सोमवारी आलतो. आता महिना झाला असेल ताई आम्ही ताईकडं आलेलो. हा, महिना झाला असं, गाडी करूनच आलतो, ताईला भेटलो आणि पुन्हा दोन दोन तास बसलो त्यांच्या बिल्डिंग तिथं रूममध्ये आणि आलो इकडं फ्लॅटमध्ये. असं का केलं बरं त्यांनी पण ताई? घोडबंदर रोडचे नाव सांगा. मलाच नाही माहिती आहे भारत दादा. सांगते ना मी आता आहे ना, अजून अजून एवढी मनस्थिती नाही आमची लगेच नाही का लाईव्हवर हे करणार, म्हणजे हे दुसरं पण संकट वाढवलेलं आहे आमच्यावरती. मग आपली रेग्युलर चांगली लाईव्ह चालू झाली ना, मग थोडंसं हे झालं का मग बोलायला पण थोडंसं बरं वाटतं बरं का. मग तुम्हाला सगळं परफेक्ट सांगतील हे. नाव नाही सांगू शकत ताई. नाही ना, मला नाही माहिती बाबा, असं म्हणजे नाही का ते कुठं आहे ते नाही सांगू शकत ना मी. हां हां, तुमचं का? बरं बरं, चालतंय चालतंय निविताई. हां, तुमचं चालतंय, नका सांगू. हड. खूप जणांवर ही वेळ आलेली आहे, ही काही पहिली घटना नाही. बरोबर अर्चुताई, मनातलं बोलल्या तुम्ही. आपलं काही कोणी नाही, आमच्या दादाच पहिल्यांदा गेले ते तिकडं, अजून कोणी नातेवाईकातलं नव्हतं. पण अशा बहुतेक लोक लय बोलले बरं का आम्हाला पण, म्हटले असं लय मुलांच्या बाबतीत घडलेलं बरं का. लाईव्हवर आता सांगू नका. नाही नाही.
Okay okay. नाही, मीच लाईव्ह बंद करणार आहे. ताई, मी पण घोडबंदर रोडलाच राहतो. हो का? मला बी नाही परफेक्ट नाही सांगता येणार भारत दादा. तुमच्या दादांना विचारा नंतर. सारखे पाहुणे चालूच असते. दहीसर चेक नाका, दहीसर, दहीसर चेक नाका का? नाही, मला पण नाही माहिती हो दादा तिकडं काही एवढं. चला, कुणाला लाईक करायचं असेल तर लाईक करा. आपल्याला आता फक्त लाईव्ह फॅमिलीने एकच लक्षात ठेवायचं. <clears throat> Manisha ताई आल्या आपल्या लाईव्हला कधी तर नाही का, त्यांच्या देखत कोणी काही बोलायचं पण नाही आणि ताईंना आधार द्यायचा एवढंच, बाकी काही नाही. जेणेकरून त्या आपल्यासोबत मस्त राहतील आणि त्यांना पण बरं वाटेल आपल्यासोबत बोलून. जय मल्हार ताई, जय मल्हार राहुल दादा, जय बाळूमामा. कसे आहे तुम्ही? मला वाटतं लाईक डन. ओके. दुपारची सुट्टी झाली वाटतं जेवणाला. जय बाळूमामा, जय बाळूमामा. यू. चला मग बाय सर्वांना. एक दोन दिवस थोडं आहे हे, नंतर आपली संध्याकाळची रेग्युलर लाईव्ह चालू होईल. येत जा लाईव्हला सर्वांनी, पुन्हा पहिल्यासारखा सपोर्ट करत जा आपल्या ताईदादांना. चला बा, जय मल्हार, जय बाळूमामा. चला थांबते इथंच.
गौरी, ए गौरी. हड. हड हट.